नमस्कार, तुम्ही पाहत आहात प्रखर न्यूज. मी भैया साहेब माळी. सटाणा शहरातून एक महत्वाची बातमी. गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद या आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनानं आज सायंकाळी रूट मार्च काढला. मालेगाव ग्रामीणचे पोलीस विभागीय पोलीस अधिकारी बाविस्कर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्यासह तीन पोलीस अधिकारी, तब्बल तीस अंमलदार या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. याशिवाय मालेगाव येथून एक S R P F platoon, एक R C P L platoon तसेच होमगार्ड पथकातील सुमारे पंचेचाळीस जवानांनी या रूट मार्चमध्ये सहभाग नोंदविला होता. या रूट मार्चद्वारे संपूर्ण मिरवणूक मार्गावर पोलीस यंत्रणेनं शक्ती प्रदर्शन केले. नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी आणि शहरात कायदा व सुव्यवस्था टिकून ठेवण्यासाठी हा उपक्रम पार पाडण्यात आला. सटाणा शहरातून पोलीस प्रशासनाचा हा रूट मार्च पाहण्यासाठी नागरिकही मोठ्या संख्येनं रस्त्यावर उभे होते. नागरिकांमध्ये सुरक्षतेचा विश्वास निर्माण झाल्याचे चित्र दिसून आले. आगामी उत्सव शांततेत आणि आनंदात पार पडावेत यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. आपल्या परिसरातील बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज ट्वेंटी फोर.